शिकागोला परत आलेल्या स्वामीजींना राहण्यासाठी कुठेच जागा नव्हती. रेल्वे स्टेशनजवळ त्यांना पॅकिंगचे काही रिकामे खोके दिसले. तेव्हा त्यांनी त्यातल्याच एका खोक्यात रात्र काढण्याचं ठरवलं. कडाक्याची थंडी आणि भुकेचा सामना करत त्यांनी एक संपूर्ण रात्र त्यातल्या एका खोक्यात काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी कधी नाही इतके भुकेलेले स्वामीजी त्या पॅकिंगच्या खोक्यातून बाहेर पडले. तिथे अचानक त्यांना हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक जॉन राईट भेटले. स्वामीजींची आणि त्यांची बोस्टनमध्ये भेट झाली होती आणि तेव्हा स्वामीजींच्या बुद्धिमत्तेनं प्रभावित होऊन हार्वर्डच्या साऱ्या प्राध्यापकांच्या एकत्रित विद्वत्तेहून स्वामीजी अधिक विद्वान असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं होतं. त्यांनी स्वामीजींना शिकागो येथील आपल्या ओळखीच्या एका व्यक्तीचा संपर्क आणि त्याला देण्यासाठी एक पत्र दिलं. पण दुर्दैवानं स्वामीजींकडून त्या व्यक्तीच्या ऑफिसचा पत्ता हरवला. ते ऑफिस शोधण्याचा आटोकाट प्रयत्न करूनही स्वामीजींना ते सापडलं नाही. भुकेनं अतिशय क्षीण झालेल्या स्वामीजींनी अन्नासाठी दारोदार भिक्षाही मागितली, पण त्यांना काहीही मिळालं नाही. अत्यंत थकून ते एका फुटपाथवर बसले. त्याचवेळी रस्त्याच्या पलीकडे राहणारी श्रीमती हेल नावाची एक दयाळू महिला त्यांना पाहून त्यांच्या जवळ आली. तिनं स्वामीजींना आपल्या घरी बोलावून अन्न आणि काही गरम पेय दिलं. त्या दोघांच्या संभाषणात स्वामीजींनी आपण प्रतिनिधी म्हणून आलेल्या विश्वधर्म परिषदेच्या ऑफिसचा पत्ता आपल्याकडून हरवल्याचं तिला सांगितलं. स्वामीजींच्या सहाय्यासाठी जणू करुणेची मूर्ती होऊन आलेल्या श्रीमती हेल यांनी ते ऑफिस शोधण्यासाठी मदत करण्याचं आश्वासन दिलं.